समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत पोहोचवून शैक्षणिक कार्याला हातभार लागावा या उदात्त हेतूनं उंब्रज तालुका कराड येथील कैलासवासी रामचंद्र दिनकर जाधव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचं काम सुरू आहे. गेल्या पंधरा वर्षात उंब्रज व परिसरातील दुर्गम डोंगरी भागातील शेकडो विद्यार्थ्यांपर्यंत ट्रस्टच्या माध्यमातून शालोपयोगी साहित्य पोहोचवले आहे. अनेक विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांचा शैक्षणिक खर्च केला जातो, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील यांनी व्यक्त केले. कैलासवासी रामचंद्र दिनकर जाधव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट व त्रिवेणी सामाजिक संस्था उंब्रज यांच्या संयुक्त विद्यमाने संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त इंदिरा कन्या प्रशाला मसुर येथे गरजू विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप करण्यात आले. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष कमलाकर पाटील, संस्थेचे अध्यक्ष अविनाश बेडके, सतीश चव्हाण, प्राचार्य सौ सुनंदा पाटील, यशवंतराव पवार, संतोष कदम व विद्यार्थी उपस्थित होते.
विद्यार्थी मित्रांनो, मी बी आज शेतकरी कुटुंबात एक विद्यार्थी होतो. माझं गाव उंब्रज आहे. मी रोटरी क्लब ऑफ उंब्रजचा एकोणीस वीस साली अध्यक्ष होतो. रोटरी क्लबची स्थापना दोन हजार पंधरा साली झाली. रोटरी क्लब हे दोनशे देशामध्ये कार्यरत आहे. त्याचे बारा लाख सदस्य आहेत. त्यासाठी आम्ही सामाजिक काम जास्त, ही संस्था मोठ्या लोकांची आहे पण ती गरिबांसाठी काम करते. त्याचा महत्वाचा उद्देश हे आहे. गेली आम्ही आता जास्त करून डोंगर भागात आम्ही काम करत असतो. ज्या ठिकाणी कोण पोहोचत नाही त्या ठिकाणी आम्ही ही संस्था आपली जात असते. माझी स्वतःची मी आजोबांच्या नावाची ट्रस्ट आहे. आमचे मित्र अभिलेश बेडके यांची बी ट्रस्ट त्रिवेणी साई संस्था आहे. आम्ही गेली दहा वर्षाने आम्ही या संस्थेमार्फत ज्या भागामध्ये कोण पोहोचत नाही ग्रामीण भागात, त्या ठिकाणी आम्ही शालेय साहित्य देऊन मुलांना मदत करण्याचा हेतू असा की मी आम्ही मी काय शाळा शिकलेलो नाही जास्त, तर आमची परिस्थिती त्यावेळी बेतकाची असल्यामुळे ती जाणीव ठेवून आम्ही त्याच्यानंतर आमची सुधारणा दोन हजार सालापासून झाल्यापासून आम्ही ठरवलं की आपण गरजू गरजू मुलांना मदत करायची आणि त्यांनी शाळेत शिकून त्यांना कुठलीही शालेय साहित्याची मदत लागल्यास आम्ही करू. तर तेवढंच आम्हाला म्हणायचं आहे की त्यांनी आपल्या शाळेचं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव निघावं, गावाचं नाव निघावं, यासाठी आम्ही प्रत्येक गावागावात मदत करत असतो. एवढंच बोलून मी थांबतो.